आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय दोन मिनिटात होणारी मॅगी. तर चला मॅगी बनवणार आहोत नव्या कोऱ्या कढईमध्ये. तर नव्या कोऱ्या कढईचे लेबल तर पहिल्यांदा काढायला पाहिजेत, तर त्याच्यासाठी आपण काय करूयात, तर ही आहे स्टीलची कढई. तर तिला मी आता ठेवते गॅसवरती. वरच्या बाजूचा लेबल मला काढायचा म्हणून आतल्या बाजूने मी कढई गरम करते. आतल्या बाजूने गॅसवरती ठेवलेली आहे उलटी करून. फक्त आपल्याला हे भांडं गरम करून घ्यायचं आहे, कारण काय होतं एकदा ते ओलं झालं की निघत नाही, म्हणूनच सुकं असतानाच अशा पद्धतीने गरम करून घ्यायचं. आणि मग सुरी नाहीतर मग चमच्याच्या दांड्याच्या साहाय्याने त्या लेबलचं एक टोक थोडंसं वरती करायचं. आता मी गॅस बंद केला आहे आणि कढई खाली काढून घेतली आहे. चटका बसतोय कारण स्टील लगेच गरम होतं, चांगलाच चटका बसतो. तर त्या पद्धतीने काढून घ्यायचं. चटका बसतोय म्हणून मी आता इथे कपडा घेतला आहे आणि कपड्याने पटकन ते काढून घेतलं, कारण बोटाला खाली चटका बसला, गरम झालेली आहे ना कढई. कपड्याच्या साहाय्याने अशी पटकन निघ निघतं. फक्त टोक थोडंसं कशाने तरी काढून घ्यायचं. भांडं गरम केलं की लेबल पटकन निघतात. आणि प्लास्टिकचं लेबल काढायचं असेल नवीन डब्याचं वगैरे तर त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. नाईंटी नाईन रुपीजची कढई म्हणजे शंभर रुपये. तर चला चांगली साबण पाण्याने धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घातलं, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की आपली मॅगी त्याच्यामध्ये घालून घ्यायची. मॅगी तोडून घ्यायची म्हणजे ती जास्त लांब लांब राहत नाही. तर मस्त मॅगी तोडून घेतली आहे, पाण्यामध्ये घालून घेतली आणि लगेचच त्याच्यामध्ये जे मसाल्याचं पॅकेट असतं ते देखील घालून घ्यायचं. फोकच्या साहाय्याने तिला पलटी करून घ्यायची दोन्ही साईडने, कारण ती एकदा ओलसर झाली की पाण्यामध्ये जाऊन अशा पद्धतीने सुटी सुटी झाली की मग व्यवस्थित ती उकळली जाते. थोडंसं मीठ घातलं आहे, कारण मी पाणी थोडंसं जास्त घातलं आहे, दीड ग्लास पाणी, जिथे अर्धा ते पाऊण ग्लासच पाणी घालायला पाहिजे होतं, कारण मला हवं आहे मॅगीचं सूप. कारण बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे, तुम्ही बघू शकताय मस्त पावसाचं वातावरण आहे. गरमागरम सूप, गरमागरम मॅगी, मॅगी खायची, सूप प्यायचं, दोन्ही करायचं. त्याच्यासाठी मस्त त्याच्यामध्ये आपण सूप ठेवणार आहोत. मंद आचेवरती थोडीशी शिजू दिली आहे. दोन मिनिटात होणारी मॅगी आपण चार मिनिट लावले त्याच्यासाठी आणि मस्त मॅगी तयार झालेली आहे. मॅ मॅगी खावा, सूप प्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मॅगीचं पॅकेट असेल तर झटपट एकदा छोटं होऊन मस्त अशी मॅगी करून खावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आणि चव अजूनच वाढवण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये मॅगी मसाला देखील वापरू शकता. मुलांना खायची असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण मोठ्यांना कधी कधी स्पायसी खावं वाटलं तर हा मॅगी मॅजिक मसाला जे पॅकेट आहे ते तुम्ही वरून मॅगी झाल्यानंतर टाकायचं, खायच्या अगोदर. शिजताना हा मसाला कधीही वापरायचा नाही. तर चला, मस्त अशी गरमागरम मॅगी खाण्यासाठी आणि मॅगीचं सूप पिण्यासाठी तयार आहे. तुमच्याकडे पाऊस पडत असेल तर मॅगीचं पॅकेट असेल तर चला लागा तयारीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.